नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan, Akshay Chavan vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे. एकदम दुपारची अशी वेळ आहे, एक तीन वाजलेत, ऊन खूप तापलं आहे, खूप गरम होतं आहे, असंही असं गरम होतं आहे मित्रांनो. तुम्ही पण बाहेर वगैरे कुठे फिरत असाल तर पाणी वगैरे, गॉगल आणि रुमाल वगैरे जे आहे ते घेऊन फिरत जा आणि काळजी घ्या. मित्रांनो, तुम्ही माझा कालचा व्लॉग बघितला असेल, नसेल बघितला तर तुम्ही एकदा बघ बघून घ्या. आम्ही काल होळी तोडली, आमची गावची होळी आणि देवाची होळी तोडली, त्याचा व्हिडिओ आहे तो मी अपलोड केला आपल्या चॅनलवरती, तो तुम्ही नक्की बघा. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो आमच्या मंदिरामध्ये आता शिमगा आहे, होळी आहे, तुम्हाला माहिती आहे, तर शिमगा आहे, आमचे देव नेसणार आहेत, पालखीमध्ये बसणार आहेत, त्यांना रूपं लागणार आहेत. त्याचा कार्यक्रम जो आहे तो आता मंदिरामध्ये होणार आहे आणि तोच जो कार्यक्रम आहे तो आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. मी जाणार आहे आता मंदिरामध्ये आणि जो काही कार्यक्रम त्या ठिकाणी होईल तो कार्यक्रम तुम्हाला नक्की माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे माझी, मी जे व्हिडिओ बनवतो आहे, तुम्ही लांब असाल, कुठे शहरात असाल तर तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून हा जो इथला कार्यक्रम आहे तो लाईव्ह बघता येतो आहे. तर मी काय म्हणतोय, माझा जो चॅनल आहे तुम्ही सबस्क्राईब जर नाही केला असेल तर नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही केला असाल तर इतरांना पण करायला सांगा, जेणेकरून माझे सबस्क्राईब वाढतील. तर तुमच्या रिलेटिव्ह, पाहुणे मंडळी वगैरे अत्यष्ट जे आहेत त्या सर्वांना व्हिडिओ जो आहे दाखवायचा तो शेअर करा आणि त्यांना पण सांगा की चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर आता डायरेक्ट मी जातो मंदिरामध्ये आणि तिथला जो काय कार्यक्रम आहे तो लाईव्ह शूट करतो आणि मग तुम्हाला माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तर मी आता जातोय मंदिरामध्ये. तर मंडळी, मी आता आमच्या ग्रामदेवीच्या काळांबा देवीच्या मंदिरामध्ये आलो आहे. बघा समोर मंदिर आहे, पण एक मला याला उशीर झाला आहे. आधीच जो कार्यक्रम आहे तो सुरू केला आहे, पण जो काय आहे कार्यक्रम आता चालू तो मी तुम्हाला दाखवतो. चला जाऊया मंदिरामध्ये. मंडळी, मी थोडं आधीच यायला हवं होतं, म्हणजे संपूर्ण कार्यक्रमाचा व्हिडिओ करता आला असता, पण थोडं मीच लेट आलो आहे. ठीक आहे, पण मी तुम्हाला सर्व सांगतो काय इथे असतं, काय केलं ते आधी. पण त्याआधी मी इथे देवीचं दर्शन घेतो आहे मित्रांनो, तुम्ही पण घ्या दर्शन. तर या ठिकाणी आता जी पालखी बाहेर काढली आहे तिला सजवायचं काम चालू आहे, देव बसवायचं काम चालू आहे, नेसवायचं काम चालू आहे. ती पालखी ठेवलेली असते पूर्ण सोडून बघा, आता फक्त देवच बसवलेत आणि नेसवायचं काम चालू आहे. तर ती पालखी ठेवली असते, तर तिला काढून व्यवस्थित तिची धुवून वगैरे व्यवस्थित साफसफाई करून व्यवस्थित ती काढली जाते बाहेर. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये देव बसवले जातात. ती जी देवांची मुकुट आहेत ती अगदी पूजा वगैरे करून तिथे बसवली जातात आमच्या पालखीमध्ये. त्यानंतर त्यांना नेसवलं जातं. त्यांची जी वस्त्र आहेत, नवीन वस्त्र, ती नेसवली जातात. त्यानंतर त्यांची दागिने वगैरे आहेत ते इथे घातले जातात. आणि आता नेसवण्याचंच काम चालू आहे आणि दागिने घालण्याचं काम चालू आहे. हेच याच्या आधी झालं होतं, तर थोडंसं लेट झालं आहे मला मित्रांनो. चला तर मग आता इथून पुढे जो कार्यक्रम इथे जो काही होईल, जे काही पालखी सजायचं काम इथे होईल ते तुम्हाला मी दाखवतो. याच्या आधी ते जे काम झालं ते तुम्हाला मी सांगितलं, पण आता जे होईल ते आपण प्रत्यक्ष बघणार आहोत. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण येथे देव नेसवायचा कार्यक्रम आहे जो चालू आहे त्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि कसे देव नेसवतात ते तुम्ही इथे बघू शकता.
हा घे, हला घे घे ओढून घे आणि खाली घे, वरचं पण ओढ. ठेव ठेव ठेव, राहून दे आधी, नको टाईट करू, करायचं काम करायचं.
अशीच बांधून ठेवतो
हां ठेव. पूर्ण घेतलास, ती बाजू पण आत घुसली पाहिजे. आणि नंतर आवळा, आणि नसेल तर खालून कागद टाका.
नाही, हे बसतो, हा बसतो.
बसतोय ना? हां घेतलास. ही ही पूर्ण आता ही कशी आली आहे तसंच ह्या पण इथं पुढं काढ. हां मग साडी जोडूया. हां जर खा त्याला खालून सेंड करायला सांग पाहिजे तर.
ए लूज नका ठेव रे जरा.
नाही ते एक बांध गाठ मारून ठेव ना.
वेळ जातो याच्यात जरा,
एक टाईट गाठ मारून.
म्हणून सांगितलं आता सर्व शिकारी काय होईल बुवा आता मला. ते झालं की इकडे या,
नाही ठेवून नाही, इथं ठेवूया सर, बाहेर नको करू.
ते झालं की इकडे ये, ते मी करतो बरोबर, फक्त या हे कर, ते ते मी करतो, ते साडी जुळवायची ते करतो मी. ते ये इकडं, ये इकडं
वरचा आवळा
आवलो ना
संख्या इकडे, संख्या तिकडे. हा हे घे, हे घे, हे बघ आता काढून ठेवलाय याचा ह्या कर, ते करूया नंतर. त्या साड्या जुळायच्या आहेत नंतर
बांध बांधला बांधला
त्याला गाठ मारला ना त्याने, तेच केलेलं आहे. बघ अजून खाली पाहिजे काय? खा- खाली अजून जरा लूज करूया दादा, लूज कर जरा, हे लूज कर.
हां
हे दे.
का ताट करू?
हा, ताट कर.
दाबून कुठे गेलं?
झालं.
ही दोरी आहे ना, खाली ढकलायला हात नाही ना, बोट नाही ना जात.
आता अ, ते ते तसंच क- केलास. हा, आता ते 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 येतो.
हा, आता बरोबर आहे.
हा, ते मी मारतो तिला. अ, पुढचे घे.
हा नाही, बघ, हे उलट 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 करतोय.
ते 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 मी बघतो थोडं थोडं. हा, पदर उलटा आला. होऊन दे सर, ते तसंच करतात.
उलट बरोबर दोरी ना.
आव अ, पुढचं आवलून घे, मग बघतो मी त्याचा करतोच उलटा.
बघ दादा.
बंद करणं म्हणजे मग चालूच काय केलं?
नाही,
ते पडतंय खाली.
दिसत नाही ते.
सगळं दाखवतो काय करायचं आता. ते नंतर वाटलंच ना ते एक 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 तोडूया.
नको नको, आता थोडं, आता तू इकडचं करा, आता इकडचं सांभाळा. हे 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 मारून घ्या.
पुरा.
तू बाजू.
कॅमेरामॅन बरोबर नाही.
नाही बाबा, तो गेला तर गेला, आपल्याला भरपूर आहे.
बस राहून.
हे घे.
मागून मागून थांबे.
उभा राहा,
पाठीमागे दाब रे तिथं.
तुझा आहे तुझा.
चला घे, हे टाकून घेऊ दे, नंतर काय ते करा.
धर हे धर हे धर.
हे हे घे रे.
हे टाकून घेऊन एकदम खाली पूर्ण खा- खालच्या वर होत्या. घे तिथं दाबून घे तिथं हातानं दाब. हा, घे दाबून. पक्की आहे, पक्की झालं बस.
अरे काय,
अजून जोराडा इथून गोरे
त्यांनी ते गाणं काढलं होतं, ते शूट मध्ये जरा खराब झालं. हा, काय रे?
कोण आहे? आहेत ना रे, न- न- ये बुवा.
बरोबर आहे.
तिथे खाली
नाही, बाहेर का घेतला
आतमध्ये गाठ मारायला भेटेल.
का नाही भेटत? हा? काय रे? अरे आज इकडे वाकला येडिया.
पहिला कपडा
आधी तू पूजा कर, पूजा कर, पाणी पाणी.
हा, दोन घ्या रे बांधायला इथे. ते ते नवीन आहे तिथलं बांधायचे हा.
तशीच फुलं का?
पण करायला लागेल ना.
ते गाठी मारून द्यायला लागते का? नाही मारते लागते.
भरायला पाहिजे पाण्या बिण्या सगळी भरून घे कुठे. रवी ताट घे एक ताट.
तर मंडळी, आमची जी देवी आहे ती पालखीमध्ये बसली आहे. तिला आम्ही नेसवलं आहे. तर आता पालखी तयार झाली आणि आता गावाच्या भेटीसाठी म्हणजे गावात फिरण्यासाठी पालखीत बसून देवी तयार आहे. आता यानंतर इथे देवाला जे आहे ते गाऱ्हाणे करतील आणि गाऱ्हाणे केल्यानंतर मग देव उठून गावात फिरायला तयार असेल. तर मित्रांनो, आजचा जो देव नेसवण्याचा कार्यक्रम आहे, जो मी व्हिडिओ केला आहे, तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण आता शिमग्याचे खूप सारे व्हिडिओ येणार आहेत, ते तुम्हाला नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग मित्रांनो, भेटूया आपण लवकरच शिमग्याच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
जवानी करतोय मी चांगल्यानंतर होय महाराजा म्हणायचं. बाई धनी मागे आहे तुझे पाच खऱ्याचे आकारबंदी करून मागील आकारापासून चालू आकारची जोडणी करून घ्यावं. आज धनी रावणात महाकाली इटल्या देवी नवरादेवी बालादेवी ह्या देवतांची पुरवणी जोडून ज्यांना आडव्याचा उभा तोडा केला झाला तर म्हणजे थाळ घालतो पूर्व रात्रीचा मालक उभा करून जैन ब्राह्मण सुरसुळाचा मालक मागील चालू एकमत करून तुझा थळता वश्या कोण्या देवताला पाठीपिठा नाही निर्वशी थळाचा काही कंकंबा या ब्राह्मण विलास काय काय यांका त्यांनी काढायचा एकमत करून राजसत्ता प्रसत्ता सर्वसंधी पुरवणी जोडून आज पाच गतीचा मालक बाराचा वाशी उभा कर सही चव्हाणा सही चौकटीचा मत घेऊन स्थळाची तुझी पुरवणी उभी करून सतामाताचा पुरावा उभा करून स्वयंपाचा तवाटा पेचाळाचा मत घेऊन भात भावका देवीचा मत घेऊन जेवढी गोडी तेवढी कली मारकी आज तिथं उभी कर. निमाय मराठी निमाय मारकी म्हटली मारकी पाच कर तुझी पाच कर तुझा मुळ्या तिचा मुळ्या बंगली मार्की नसता मार्की पडिसुळाची मार्की बेलापाणी मार्कीचे वशे उभा करून आज घाट तळाच्या रात्रीचा पैपुराचा मालक उभा करून ज्याचा निर्वशी त्याचा पाहिजे त्याचा कुणी एकवीस आमदार खाण्याची मालकी हातात धरून गाडकी ताडकी मालकी मराठी असा पुरावा जोडून घेतली गावगाराचं सुख म्हटलीस ज्यानं चतुर्शी माकला आणि या चतुर्शीमाच्या मालकात आज भोग चव्हाट्यावर उतरवला आणि सुखाचा पुरावा तुझीकडे त्याला आकार भरलीस.
मग याप्रमाणे आज इथं देवा तू माझ्या कर्त्याचं मत घेऊन ज्या तत्वात ज्या रात्री जसा हुकूम केलेस आज देवा देवा देव भेटायला तुम्ही जाणार आहात.
होय महाराजा.
मग याप्रमाणे माझ्या स्वयंपाकाचा वाटा मूळ बसक भावका देवी वेताळ या दैवतांना भेटण्यासाठी तुम्ही निघाला आहात.
होय महाराजा.
मग याप्रमाणे पाचाच्या प्रवणीन आज बारा पाचाच्या जापान ही तुझी गावघराची सुखाची होती आपली भरलेली आहे.
होय महाराजा.
ही आपली मान्य करून घे. इकारा वागेकडे बंद करून हे दुकाट्याची माती करून आज देवा जो काय इकार माझ्या वागेकडे पिसाळलं तुझ्याजवळ जो काय पुरवणीचा माझ्या माझ्या उभा करून जिथं साखळदंड घटलाय त्याप्रमाणे तो साखळदंड कायमस्वरूपी घालून ठेव.
होय महाराजा.
आज चोवीस तासात जो काय मला संकेत मिळाला मग हा संकेत देवा तुझ्याकडे थळाकडे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा विचारीन. मग त्या विचारण्या पलीकडे आज रयतेचा जाप, रानजळीचा जाप, अठरा पकड जातीचा जाप तट्टा करून, किरायपदाचा जाप तट्टा करून, आज रयतेचा जाप तट्टा करून, हे चार जाप एकत्र करून आज हा विषय चतुष्मेचा चौकट मला याचा मालक त्याचा व्यताळ त्याचा कोणी आणि त्याचा आज व्यताळ उभा करून आज त्याच्या ताब्यात देतोस.
होय महाराजा.
मग याप्रमाणे देवा जसे आज बाहेर पडले हौशी आनंदाने तू तुझं कार्य पार पाडून घेऊन आज जेव्हा मुंबईपासून इथपर्यंत गुराढोरा कोंबड्या कुत्र्या मुला माणसात आज केला कर्तवास यश देऊन बोला चाला यश देऊन सुख शांती गावात नांदून डॉक्टर दव्याला गुण घालून देऊन अशी वाट्याची राखांना कोणी म्हणतोस आणि सांभाळून घेतो.
होय महाराजा.
श्री काळंबा माते आणि रवळनाथ महाराज. चला.